नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दुधी भोपळ्याचे कुरकुरीत आणि चटपटीत असे काप. दुधी भोपळा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीच खायला तयार नसतं, कारण दुधी भोपळ्याचा थोडासा उग्र वास येतो, त्याची चवसुद्धा थोडीशी वेगळी लागते. पण जर दुधीपासून एखादा चटपटीत पदार्थ केला तर ते सगळेजण आवडीने खातील. त्यासाठी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याचा देठाकडचा आणि शेंड्याकडचा भाग कट करून घ्यायचा. दुधी भोपळा मधून कट करायचा म्हणजे त्याची साल सहजपणे काढता येते. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुधीची साल काढून घ्यायची. हे जे दुधीचे मी काप बनवणार आहे ते फक्त शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. जर दुधीची साल तशीच ठेवली तर ते दाताखाली कचकच लागेल, म्हणून साल काढून घेतलेली आहे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी मध्यम आकाराचे दुधीचे काप तयार करून घ्यायचे आहेत. पहा, यासाठी आता लागणारे मसाले पाहूया. या ठिकाणी पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर वरून कोटिंग करण्यासाठी 2 चमचे रवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे दुधीचे काप तयार करून घेतलेले आहेत, ह्या दुधी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पूर्ण कोरडा करून घ्यायचा, नंतरच या दुधीचे काप तयार करून घ्यायचे. आता या कापांवरती जे आपण मसाले घेतलेले आहेत ते सर्व मसाले यावरती टाकायचे आणि व्यवस्थित कोट झाले पाहिजेत मसाले. अशा प्रकारे सर्व दुधीच्या कापांना हे मसाले लावून घ्यायचे आहेत. कोणतीही भाजी चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची. जर अगोदर भाजी चिरली नंतर धुतली तर त्यातली जी जीवनसत्वे असतात ते पूर्ण निघून जातात, त्यामुळे अगोदरच धुवून घ्यायची भाजी नेहमी, नंतर कट करून घ्यायची. हे मसाले सर्व यावरती टाकलेले आहेत. आता हे व्यवस्थित असे दुधीच्या कापांना चोळून घ्यायचे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असे सर्व मसाले लावून घ्यायचे आहेत. दुधीचे काप हे फ्राय करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, दुधी वाफेवरती पटकन शिजला जातो. अशा प्रकारे मी सर्व दुधीच्या कापांना हे मसाले लावून घेतलेले आहेत. एक दुधीपासून वेगळी चटपटीत कुरकुरीत अशी ही recipe आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. जे लोक आत्तापर्यंत दुधीची भाजी खात नसतील त्यांनी जर हा पदार्थ खाल्ला तर इथून पुढे ते दुधी नक्की खायला सुरुवात करतील. एवढी अप्रतिम ही recipe होते. अहो, ओळखत सुद्धा नाही की ही दुधीपासून बनवलेले काप आहेत, एवढे चवीला अप्रतिम लागतात. जर आपण सांगितलं हे दुधीचे काप आहेत तरच ओळखतील की हे दुधीचे काप बनवलेले आहेत. एवढी चवीला अप्रतिम ही recipe होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. पहा, अशा प्रकारे मी सर्व मसाले हे दुधीच्या कापांना लावून घेतलेले आहेत.
हे सर्व मसाले दुधीमध्ये आतपर्यंत मुरले जातात. एक 2 ते 3 मिनिट असेच मुरण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर आता याला वरून कोटिंग करण्यासाठी अजून आपल्याला साहित्य लागणार आहे. पहा, या ठिकाणी 2 चमचे रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. त्यामध्ये चवीसाठी म्हणून एक अर्धा ते पाव चमचा लाल तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट आणि मीठ टाकायचं म्हणजे वरून जे कोटिंग आपण करणार आहे ते सुद्धा चवीला चांगलं लागलं पाहिजे आणि रवा आणि तांदळाचं पीठ असल्यामुळे ते एकदम कुरकुरीत होतं. हे अशा प्रकारे हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण मासे फ्राय करतो सेम त्या पद्धतीने हे फ्राय करायचं आहे. हे दुधीचे काप आहे ते या रव्यामध्ये घोळवून घ्यायचे. रवा आणि तांदळाचं जे मिश्रण केलेलं आहे ते दुधीच्या कापांना व्यवस्थित लावून घ्यायचं. हे दुधीचे काप खात असताना आपल्याला फिलिंग सुद्धा असं येतं की आपण मासे वगैरे खातोय की काय, एवढे चवीला अप्रतिम होतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातील हे दुधीचे काप. अशा प्रकारे हे दुधीचे काप रवा आणि तांदळाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित कोट करून घेतलेले आहेत. आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅन थोडा गरम झाला की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये कोट करून घेतलेले दुधीचे काप ठेवायचे. हे काप फ्राय करत असताना यावरती झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवलं की हे काप मऊ पडतात. हे काप आपल्याला एकदम कुरकुरीत करायचे आहेत, त्यामुळे झाकण अजिबात ठेवायचं नाही. मंद ते मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनिट एका बाजूने छान फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत मध्यम ते मंद आचेवरती 3 ते 4 मिनिट छान फ्राय करून घ्यायचे. छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत, एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे काप फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तेल सुद्धा फ्राय करण्यासाठी अगदी कमी वापरायचं, एक 2 ते 3 चमचे तेल वापरलं तरी सुद्धा हे काप वाफेवरती छान फ्राय होतात. अशा प्रकारे उरलेले काप सुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. तयार आहेत दुधीचे कुरकुरीत आणि चटपटीत असे काप. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आजची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन चटपटीत recipe पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत, तोपर्यंत धन्यवाद.